विकास रत्न सोसायटी शेतकऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध: राजू खिचडे. विकास रत्न PKPS व महालक्ष्मी संघाची वार्षिक सभा संपन्न. विकास रत्न सोसायटी शासनाच्या मिळणाऱ्या सर्व सोयीसुविधा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे. संस्थेच्या स्थापनेपासून आजतागायत संघाची यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन राजू खिचडे यांनी केलं. ते कारदगा, तालुका निपाणी येथील विकासरत्न विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या 14वी व महालक्ष्मी सोसायटीच्या तिसऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे या होत्या. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संचालक राजू कुराडे यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर अहवाल सालात मयत झालेले सभासद व मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेचे औचित्य साधून आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त V. K. Khot, Jyoti Chindke, Laxman Kone, Sunita Joshi, वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर मानवी निगवे, दिल्ली येथे झालेल्या कार्यक्रमात कुमारी आस्था भोसले हिने संविधान विषयावर यश संपादन केल्याबद्दल या सर्वांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अहवाल वाचनात संस्थेचे चेअरमन राजू खिचडे पुढे म्हणाले, शेतकऱ्यांना 3 कोटी 23 लाख कर्ज वितरण केलं आहे. गुंतवणूक 55,06,000, निधी 14,72,000, ठेवी 17,40,000 रुपये असून नफा 3,61,000 रुपये झाला असल्याचं सांगितलं. नफा तोटा अंदाजपत्रक वाचन व्यवस्थापक निजगुणी तिडक यांनी तर महालक्ष्मी महिला विविध उद्देशगळ संघाचे अहवाल वाचन सेक्रेटरी प्रतिभा सदलगे यांनी केलं. या कार्यक्रमात संस्थेचे chairman Raju Khichde, vice chairman Sanjay Gawade, ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, महालक्ष्मी संघाच्या चेअरमन निशा खिचडे, संचालक धनपाल सदलगे, शीतल वनवाडे, शौकत कलावंत, विजय कचरे, महावीर होनवाडे, उज्ज्वला नोरचे यांच्यासह महादेव डांगे, बाहुबली मानगावे, किरण सदलगे, रशिदा पटेल, सुनीता मधाळे यांच्यासह संस्थेचे संचालक, सभासद, हितचिंतक, ठेवीदार व कर्मचारी उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
43 लाख रुपये, 3 कोटी 43 लाख रुपये कर्ज आम्ही विकास प्राथमिक कृषी पतपेढी सहकार संघटन दिलेलं आहे. जवळजवळ 700 सभासद आमच्याजवळ आहेत. त्याचबरोबर फक्त न तेवढं न देताना रेशन दुकानसुद्धा आम्हाला मिळावं ह्यासाठी आम्ही प्रयत्न करून रेशन दुकानसुद्धा आम्हाला या ठिकाणी मिळालं.
मग आम्ही सरांना म्हटलं, शेतकऱ्यांसाठी आम्ही केले, पण आणि दुसरं काय तर समाजात करावं म्हणून आम्ही महिलांसाठी एक 2-3 वर्ष पाठीमागे घेतलो आणि महिला बँक आम्ही ह्या ठिकाणी सुरुवात केली. महिला बँकेच्या 2 वर्ष झालेले आहेत. महिला बँकमध्ये विषय सांगतो, माझा काय जास्त सहकार नाही आहे, संबंध नाही आहे, कारण तिथं असलेले आमचं स्टाफ आहे, डायरेक्टर बॉडी चेअरमन आहे, त्यांचं काम आहे वेळोवेळ मिटिंग घेणे, डिपॉझिट गोळा करणे. कारण 2 वर्षामध्ये 80 लाखाच्या वर डिपॉझिट केलेत. तिथं आमचे काम करणारे प्रतिभा वहिनी असतील आणि राणी वहिनी असतील, जे पुरुष.